Jyoti Mete या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेल्या आहेत. Jyoti Mete यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची देखील भेट घेतली होती. बीडमधून लोकसभा लढवण्यास Jyoti Mete या इच्छुक आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांना काही सकारात्मक प्रतिसाद मिळतो का किंवा याबाबत काही चर्चा होते का बघावं लागेल. याबद्दल आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी सुशांत सावंतकडून. सुशांत.
सौरभ, जर आपण बघितलं असेल तर शिवसंग्राम पक्षाचे नेते आणि दिवंगत अध्यक्ष विनायक मेटे यांच्या पत्नी लोकसभा निवडणूक लढतील अशी चर्चा होती आणि खऱ्या अर्थाने ते महाविकास आघाडीकडून अर्थात शरद पवार यांच्या गटातून त्या लोकसभेच्या रिंगणात उतरणार होते. मात्र जी आता आपल्याला माहिती मिळते त्यानुसार Jyoti Mete या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर या निवासस्थानी त्यांच्या बंगल्यावर दाखल झालेले आहेत. आपण जर बघितलं असेल तर बीडमधून लोकसभेच्या ज्या उमेदवार आहेत पंकजा मुंडे भाजपच्या, त्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने Jyoti Mete आणि अशी लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र आता देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी Jyoti Mete आलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी आता आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या बंगल्यावर अनेक नेते येत आहेत, भेटीगाठी होत आहेत आणि देवेंद्र फडणवीस देखील प्रत्येक लोकसभा मतदारसंघातला जो वाद आहे तो मिटवण्याचा प्रयत्न करतायत. दुपारी जर आपण बघितलं असेल तर महादेव जानकर हे देखील महायुतीमध्ये पुन्हा एकदा दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर आता Jyoti Mete देखील देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या बंगल्यावर दाखल झालेले आहेत. आता देवेंद्र फडणवीस नेमकी त्याची काय समजूत काढतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सौरभ.
ठीक आहे सुशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.